दादर रेल्वे स्थानक परिसरामध्ये पाऊस पडलेला होता आणि त्यामुळे पाणी साचलेलं आहे. मुंबईतल्या जोरदार पावसाचा रेल्वे वाहतुकीला सुद्धा फटका बसलाय. बीएमसी कर्मचारी दादर रेल्वे परिसरामध्ये दाखल झालेत. पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय. दादर कुर्वा कुर्ला इथल्या रेल्वे स्थानकांदरम्यान सुद्धा पाणी साचलेलं आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय, सकाळी आठ वाजताची ही दृश्य आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, सध्याची काय परिस्थिती आहे? पाणी ओसरलंय का? प्रशासनानं काही उपाययोजना केल्यात का? त्यांना यश आलंय का?
श्वेता, खरं तर रात्रीपासून होणाऱ्या पावसामुळे निश्चितच मुंबईवरती मोठा परिणाम जनजीवनावरती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या दादरच्या टिळक ब्रिजवरती आहे आणि आपण जर डाव्या बाजूला पाहिलं तर खरं तर हे दादर रेल्वे स्थानकाचं दृश्य आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळेल. जर आपण या डाव्या बाजूला बघितलं किंवा उजव्या बाजूला बघितलं, दोन्ही बाजूला जे Railway Track आहेत त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. परंतु तुरळक अपवाद जर सोडले तर रेल्वे वाहतुकीला फार मोठा असा फटका बसलाय असं सध्या तरी दिसत नाहीये. खरं तर या रेल्वे वाहतुकीचा जर आपण अंदाज घेतला तर सकाळी ही वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं उशिराने चालत होती. रस्ते वाहतुकीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसला होता. आपण पाहतोय की रेल्वेला उशीर झाल्यामुळे काही लोक हे जीव धोक्यात घालून पटरीवरनं खरं तर चालत चालत येऊन त्या फुटओव्हर ब्रिजवरती येत आहेत आणि खरं तर जो प्लॅटफॉर्म आहे त्यावरती येत आहेत. जीव धोक्यात घालून मुंबईकर आपला हा प्रवास करतायत. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण रस्ते वाहतुकीचा विचार केला तर टिळक ब्रिजवरची आता वाहतूक आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं जर टिळक ब्रिज खरं तर जाम झाला तर मुंबईमधलं आणि दादर परिसरातलं जे काही वाहतुकीचं नियोजन आहे ते कोलमडलेलं असतं.
अगदी
त्यामुळे सध्या तरी टिळक ब्रिज असेल किंवा रेल्वे वाहतूक असतील किंवा दादरमधली एकंदर वाहतुकीची स्थिती असेल ती पूर्वपदावर असल्याचं सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु पुढच्या तीन ते चार तासामध्ये होणारा संभाव्य मुसळधार पाऊस लक्षात घेता यामध्ये निश्चितच काही बदल होतील असं देखील सध्या तरी आपण म्हणू शकतो.
अगदी हम्म हम्म
श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.